कोटा येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सायंकाळी विवाहित महिला कुटुंबियांसाठी चहा बनवत होती. पुढे घरात असं घडणार आहे तिला ह्याची पुसटशी कल्पनाही नव्हती. सायंकाळी स्वयंपाकघरात पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सासऱ्यासोबत मिळून आपला पतीच असं कृत्य करेल हे तिला ठाऊकही नव्हतं. कारण ही घटना अशी की भाऊ आणि वडिलांसह मिळून एका व्यक्तीने आपल्याच पत्नीची हत्या केली आहे. या व्यक्तीने आपल्या पत्नीची फक्त हत्याच केली नाही तर त्यानंतर घरातीलच खोलीत खड्डा खांदून तिचा मृतदेह तिथेच पुरला. दोन दिवसांनंतर जेव्हा दुर्गंधी येऊ लागली आणि मृतदेह फुगून बाहेर येऊ लागला, त्यानंतर आरोपींनी मृतदेह बाहेर काढून नाल्यात फेकून दिला. नाल्यात अज्ञात मृतदेह असल्याची माहिती कोणीतरी रेल्वे कॉलनी पोलीस ठाण्यात दिली आणि घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलिसांनी ह्या प्रकरणाचा तपास सुरू केला. सुरुवातीला महिलेच्या हातावर एस एम बुद्ध असे लिहिलेले होते. पोलिसांनी ह्या दिशेने तपास पुढे नेला आणि एकतीस जुलै रोजी पोलीस ठाण्यात शालू महावर नावाच्या महिलेची बेपत्ता झाल्याची नोंद झाल्याचे पोलिसांना समजले. यानंतर पोलिसांनी शालू महावरचा पती बंटी महावर याला मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलवून घेतलं, मात्र त्याने मृतदेह ओळखण्यास नकार दिला. पोलिसांनी शालूची बहीण ज्योती महावर यांना बोलवून मृतदेहाची ओळख पटवली. यानंतर ज्योती महावर यांनी पोलिसांना सांगितले की बंटी आणि शालूचे दोन हजार पंधरामध्ये लग्न झाले होते, त्यांना दोन मुलं आहेत. पण दोन हजार एकवीसमध्ये दोघांमध्ये मतभेद झाले. शालूने कुटुंब न्यायालयात देखभालीसाठी दावा दाखल केला होता. तपासात पोलिसांना कळाले की बंटीला एकतीस जुलै रोजी न्यायालयात दीड लाख रुपये जमा करायचे होते. ही रक्कम त्याला द्यायची नव्हती, त्यामुळे शालूचा काटा काढण्यासाठी त्याने दोन भाऊ आणि वडिलांच्या मदतीने पत्नीची हत्या केली. पोलिसांनी आरोपी बंटीला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता आरोपीने सांगितलं की शालू घरी चहा बनवत होती. एकतीस जुलै रोजी पतीच्या भावाने आणि वडिलांनी शालूला पकडले. त्यानंतर त्याने पत्नी शालूचे डोके दगडाने ठेचून त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. हत्या केल्यानंतर बंटीने सासरच्या लोकांना बोलावून घेतले, सांगितले की शालूने त्याला सोडले आहे. यानंतर तिच्या वडिलांनी रेल्वे कॉलनी पोलीस ठाण्यात मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती.